ज्योतिबाचे खेटे 2025 संपूर्ण माहिती. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या ज्योतिबाच्या खेट्यांच्या तुम्हाला खरं रहस्य माहिती आहे का? शेकडो वर्षाची परंपरा, अखंड भक्तीची लाट आणि हजारो लोकांचा उत्साह, पण या खेट्याचा महत्त्व नक्की काय आहे? ह्या फक्त एक धार्मिक सोहळा आहे का यात काही गूढ संकेतही आहेत? खऱ्या भक्तांना माहिती असलेल्या गोष्टी कोणत्या आणि अनेकांना माहिती नसलेल्या काही खास रहस्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर ज्योतिबाचा खेटा का काढतात, त्याचा शुभ प्रभाव कोणता आणि तुम्ही यात सहभागी झालात तर तुम्ही त्यात काय लाभ होऊ शकतो याबद्दल आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या खेट्यांना येत्या 16 तारखेपासून प्रारंभ होत आहे आणि त्यासाठी ज्योतिबा नगरी सज्ज झाली असून या खेट्यासाठी राज्यभरात लाख खूप भाविक येतात. मग माघ महिन्यात ज्योतिबा देवाचे हे 5 खेटे घातले जातात. या खेट्यांच्या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जातं. माघ महिन्यात 5 रविवार ही यात्रा भरत असते. त्या यात्रेस ज्योतिबाचे खेटे असं म्हणतात. या खेट्याचे वैशिष्ट्य असं आहे की फक्त कोल्हापूरचेच भाविक हे खेटे घालत असतात. याबाबतची आख्यायिका अशी आहे की पूर्वी केदारनाथ आपली दक्षिणेकडील मोहीम संपवून हिमालयाकडे परत निघाले. हे करवीर मासीने श्री महालक्ष्मीला कळताच ती कोल्हापूरहून अनवाणी पायाने पळत आली आणि केदारनाथाला न जाण्याविषयीची विनवणी केली. तेव्हा केदारनाथाने ज्योतिबावर राहण्याचा मान्य केले आणि तेव्हापासूनच कोल्हापूर ते ज्योतिबा डोंगराकडे पायी चालत खेटे घालण्याची प्रथा आस्थायगात सुरू आहे. ज्योतिबाचे नाव चांगभलं याच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत वाडी रत्नागिरी म्हणजेच कोल्हापुरातील श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर खेट्यांनी सुरुवात होते. पहिल्या खेट्याच्या निमित्ताने कोल्हापूरसह आसपासच्या परिसरातील तब्बल लाखो भाविक ज्योतिबाचे दर्शन घेतात. या खेट्यांना एक वेगळाच महत्त्व आहे. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर हे स्थान कोल्हापूरपासून जवळपास 15 ते 18 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी ज्योतिबा देवाचे मंदिर आहे. दख्खनचा राजा म्हटला जाणाऱ्या या देवस्थानाच्या ठिकाणी भगवान शिवशंकराशी संबंधित मंदिरही आहेत. ज्योतिबा हे दैवत केदारनाथ किंवा केदारलिंग म्हणूनही ओळखले जाते. असं म्हणतात की 18व्या आणि 19व्या शतकात मराठा सरदारांनी बांधलेली अनेक मंदिरे या डोंगराच्या माथ्यावर आहेत. ज्योतिबाचे मूळ मंदिर 1730मध्ये नवजी साया यांनी बांधल्याचं सांगितलं जातं. आता ही परंपरा नेमकी काय आहे, तर आधी सांगितल्याप्रमाणे माघ पौर्णिमा झाल्यानंतर प्रत्येक रविवारच्या दिवशी भाविकांची जी यात्रा भरते त्यालाच ज्योतिबाचे खेटे असं म्हटलं जातं. या खेट्यांच्या बाबतीतची आख्यायिका ही आता आपण जाणून घेतली आहे. माघ पौर्णिमा झाल्यानंतर या खेट्यांना सुरुवात होते आणि येणाऱ्या प्रत्येक रविवारी देवाचे दर्शन घेणे आणि 5व्या रविवारी देवाला नैवेद्य दाखवणं अशी ही परंपरा आहे.
ज्योतिबा अर्थात केदारनाथ हे उत्तरेकडून दक्षिणेकडे आले होते. दक्षिणेत दैत्यांचा संहार करून आपले अवतार कार्य पूर्ण झाल्यानंतर ते हिमालयात जायला निघालेत. तेव्हाच करवीर निवासिनी अंबाबाई देवी त्यावेळी अनवाणी पाय गावात वाडी रत्नागिरीपर्यंत गेल्या आणि त्यांनी ज्योतिबा देवांना करवीर क्षेत्रात थांबवण्याची विनंती केली. हिच्या विनंतीमुळेच देव ज्योतिबा या डोंगरावर विराजमान झालेत, ही आख्यायिका प्रचलित आहे. आपल्या देवीच्या कृतीचे अनुकरण करत आपल्या परिवाराचे आणि सर्वांचे सर्वतोपरी रक्षण देवाने करावे या अर्थविनवणीसाठी भाविक येथे खेटे घालत असतात, अशी माहिती आढळते. आता खेट्यांचे दिवस कसा असतो तर वेगवेगळ्या देवांच्या नावाच्या जयघोषात खेट्यांना सुरुवात होते. अगदी पहाटेपासूनच डोंगरावर येण्यास सुरुवात झालेली भाविकांची गर्दी संध्याकाळी प्रचंड बाळते. मंदिरात यावेळी सकाळी विविध विधी आणि स्तोत्रपठण करण्यात येते. 10 वाजण्याच्या सुमारास ज्योतिबा देवाची अलंकारिक महापूजा बांधण्यात येते. त्यानंतर 12 वाजण्याच्या सुमारास मंदिरात धूप आरती होते. रात्री देवाची पालखी सोहळा पार पडतो. यावेळी दिवसभर येणाऱ्या भाविकांकडून मंदिराच्या शिखरावर गुलाल खोबऱ्याची उधळण सुरू असते. सुरुवात डोंगराच्या पायथ्याशी होत असते. भल्या पहाटेच अंधारात भाविक अनवाणी पायांनी चालत डोंगर फोडून दर्शनासाठी येत असतात. कुशिरे हे ते ज्योतिबा असं आडवाटेनेच खेट्यांचे पारंपरिक मार्ग आहेत. कुशिरे गावात आपल्या गाड्या लावून आजही बरेचसे भाविक चालत हा खेटा घालत असतात. या परंपरेत काही काळाप्रमाणे बदल झाले आहे. काही भाविक आपल्या गाड्या डोंगरावर घेऊन येत देखील आहेत. मंदिराला दर्शनाला येत असताना आत्ताचं सध्याच्या खेट्यांचं स्वरूप बदलतंय. पूर्वी देवाच्या दर्शनाला पायी चालत जाऊन हे खेटे घातले जात असत, पण हळूहळू डोंगरावर गाडी न येणे, गडबडीने देवाचे दर्शन घेणे आणि परतणं अशी प्रथा सुरू आहे. या पायी खेट्यांच्या निमित्ताने भक्ती आणि चालल्यामुळे मिळणारे आरोग्य असा दोन्हीचा संगम साधला जायचा. हे चित्र आता बदलल्यामुळे सध्या खेटे म्हणजे फक्त एक निमित्त मात्र बनले आहे असल्याची प्रतिक्रिया अनेक भाविक व्यक्त करत असतात. ज्योतिबाच्या खेट्यांना पहाटे 4 वाजल्यापासून प्रारंभ होतो. कोल्हापुरातील पंचगंगा नदीकाठी आंघोळ करून कोल्हापूरकर ज्योतिबाच्या नावाने चांगभलाचा जयघोष करत डोंगराच्या दिशेने चालू लागतात. ज्योतिबाभोवती असणाऱ्या ज्योतिबा देवाच्या डोंगरावाटीही गर्दीने फुलून जातात आणि ज्योतिबा डोंगर दुमदुमून ज्योतिबा डोंगरावर माघ महिन्यात 5 रविवारी भरणाऱ्या या यात्रेत ज्योतिबाचे खेटे पूर्ण केले जातात आणि ही यात्रा भाविकांना भरघोस आनंद देऊन जाते. या खेट्यामध्ये रविवारी भाविक पायानेच डोंगर चालतात. त्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय असते. पाचही रविवार ज्योतिबा डोंगर गर्दीने फुललेला दिसतो. सांगली, सातारा, कराड, बीड, सोलापूर, लातूर या भागातील भाविक मात्र गायमुख ते ज्योतिबा या दगडी पायरी मार्गावर आपले खेटे पूर्ण करतात. ज्योतिबा डोंगरावर येत्या रविवारपासून म्हणजेच 16 फेब्रुवारीपासून ज्योतिबाचे खेटे सुरू होत असून यंदा खेट्यांसाठी 4 रविवार आले.
9 मार्चला खेट्यांची सांगत होणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या 16 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या ज्योतिबा खेट्याबद्दल आपण आज माहिती जाणून घेतली. हा सोहळा अनेक भाविकांसाठी एक पवित्र आणि श्रद्धायुक्त अनुभव असतो. आशा आहे की तुम्हाला आजच्या या व्हिडिओत दिलेली संपूर्ण माहिती उपयुक्त ठरली असेल. तुम्ही ज्योतिबाच्या खेट्यामध्ये सहभागी होऊन उत्तम अनुभव नक्कीच घेऊ शकता. शेकडो वर्षाची परंपरा, अखंड भक्तीची लाट आणि हजारो लोकांचा उत्साह या खेट्यामध्ये पाहायला मिळतो. खऱ्या भक्तांना माहिती असल्यास गोष्टी आणि अनेकांना माहिती नसल्यास काही खास गोष्टी आज आपण जाणून घेतल्या. शिवाय ज्योतिबाचे खेटे का काढतात याची आख्यायिका सुद्धा आपण जाणून घेतली. तुम्हीसुद्धा ज्योतिबाचे खेटे या सोहळ्यात सहभागी होता का? याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारचे सणावार संबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, प्रजा पूजा विधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही तुम्हाला आणखी कोणत्या विषयाचे व्हिडिओ ऐकायला आवडेल हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्यासंबंधित आम्ही संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच एक प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इझी लाईफ सोल्युशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर भेटत राहतील. धन्यवाद.